कोणाकोणाला सवय आहे ड्रायव्हिंग करत असताना इन्फोटेनमेंट सिस्टममध्ये उंगल्या करत बसण्याची? गाडी चालली आहे मस्त 60-70च्या स्पीडवरती आणि मध्येच तुम्हाला काहीतरी आठवतं, मोबाईल बाहेर काढता, मोबाईलवरती गाणे चेंज करत बसता, फोनवरती बोलत बसता, वेगवेगळ्या गोष्टी काही करत बसता, मध्येच आठवतं तेव्हा व्हॉट्सअप टेस्टिंग करत बसता. काही लोक तर एवढे महान आहेत, रील बघत बसतात चालत्या गाडीमध्ये. खूप जास्त रिस्की आहे, खूप लाईटली घेत आहेत ड्रायव्हिंगला. ह्या माणसासोबत काय झालं बघितलं? इन्फोटेनमेंट सिस्टममध्ये काहीतरी सेटिंग करत होता, गाणं चेंज करत होता, सिलेक्ट करत होता. काय झालं? गाडी जाऊन जाय ती नवीन कोरी गाडी जाऊन हिट झाली आणि डॅमेज झाली. आता ती गाडी डॅमेज झाली म्हणून पुढे कोणी माणूस आला असता, एखादा जीव आला असता आणि त्याला हिट गेला असतं, काय झालं असतं? जीव गेला असता विनाकारण. त्यामुळे काहीही करायचं असेल तर आपल्याला जे आहे ते काही करायचं असेल तर गाडी काढण्या अगोदर, गाडी ड्रायव्हिंग सुरू करण्या अगोदर जे काय आहे ती सेटिंग संपूर्ण करून घ्या, नंतरच निघा. मध्ये कोणाचा इमर्जन्सी फोन येतोय, काय येतोय, गाडी साईडला जास्त स्पेस बघून लेफ्टला थांबवा, बोलून घ्या, नंतरच जे आहेत ती पुढची कामं जी आहेत ती करा. किंवा फोन उचलायचा असेल, आपल्या गाडीमध्ये देखील आहे, त्याने उचला, असा कानाला लावून बोलण्याची गरज नाही. आपल्या गाडीमध्ये ब्लूटूथ सिस्टम वगैरे आहे, त्याच्यानी फोन उचलून तुम्ही बोलू शकता. फोनमध्ये टेस्टिंग करणं, हे करणं जे आहे ते पूर्णतः इलिगल देखील आहे आणि चुकीचं देखील आहे. असं आपल्यासोबत व्हायला वेळ लागणार नाही. तुम्ही बोलाल मला फुल कंट्रोल आहे, मी एवढी वर्ष गाडी चालवतोय, तसं होत नाही. एकच लहानशी चुकी, एक सेकंदाचा गॅप आणि तुमचं जे आहे ते संपूर्ण ऍक्सिडेंट होऊन बसेल. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्या आणि हा व्हिडिओ त्यासोबत शेअर करा जो ड्रायव्हिंग करत असताना टचस्क्रीनमध्ये उंगल्या करत असतो. त्याला सांग बाबा जे काय करायचंय ते अगोदरच संपूर्ण करून घे आणि नंतर जर करायची वेळ आली तर गाडी साईडला लाव आणि त्यानंतर ती गोष्ट जी आहे ती करा.